नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो मऊ लुसलुशीत असे कांदे पोहे. तर बऱ्याच वेळेस कांदे पोहे बनवताना खूप साऱ्या चुका होतात. आता तुम्ही म्हणाल त्यात काही एवढं अवघड, ते तर सर्वांनाच बनवता येतात. पण कसं असतं, छोट्या छोट्या चुकांमुळे पोहे बिघडले जातात, कधी चिकट होतात, वातड बनतात तर कडक बनतात. तर आपण अतिशय छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहोत, त्या तुम्ही नक्की लक्षात घ्या, म्हणजे तुम्हालासुद्धा समजेल की आपण ज्या चुका करतो त्यामुळे पोहे बरेच वेळेस कडक बनतात किंवा वातड होतात. तर बराच वेळ पोहे मऊ लुसलुशीत ठेवण्यासाठी ही रेसिपी तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर तुम्ही याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा व्हिडिओ होता नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाचे लाडू बनवलेले आणि आपण नारळाची बर्फीसुद्धा बनवलेली, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कोणी पाहिला नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर टच करून पाहू शकता. तर चला पोहे बनवायला सुरुवात करूया. तर इथे पोहे घेतलेले आहेत. तर इथे 3-4 जणांसाठी पुरेसा असा सकाळचा नाश्त्यासाठी हे पोहे आपण बनवू शकतो. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, म्हणजे मीडियम आकाराचा बाऊल तेवढा पोहे घेतलेत. पोहे सगळ्यात अगोदर चांगले चाळून घ्यायचे, साफ करून घ्यायचे. तर एवढा मीडियम आकाराचा बाऊल एवढे मी पोहे घेतले, 4 जणांसाठी पुरेसा हा नाश्ता तयार होतो. तर पोहे स्वच्छ साफ करून घेतले. तर आता आपण हे दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर हे पहा, इथे मी चाळणीमध्ये हे पोहे धुवून घेतलेत, किंवा तुम्ही एखाद्या बाऊलमध्ये किंवा दुसऱ्या एखाद्या टोपामध्ये धुतले तरी काही हरकत नाही आहे. पण एक्स्ट्राचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचे आणि असं तिरकं ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये काही पाणी असेल तर ते चाळणीतून निथळून जाईल आणि खाली ताट वगैरे ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे सगळ्यात अगोदर पोहे चांगले भिजायला हवे. पोहे चांगले भिजले तरच ते मऊ लुसलुशीत असे बनतात. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. म्हणून आपल्याला पोहे चांगले भिजवून घ्यायचे आहेत. पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण साहित्य पाहूयात. तर मोहरी, जिरे, हळद, 4-5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, शेंगदाणे आणि कांदा घेतला आहे. तर कांदा असा मोठा मोठा कापून घ्यायचा. मीडियम आकाराचे 2 मी कांदे घेतलेत. कांदा पोह्यांमध्ये कधीच बारीक चिरून टाकायचा नाही, थोडा थोडा मोठा ठेवायचा, म्हणजे पोहे अतिशय मऊ लुसलुशीत बनतात आणि चविष्टही होतात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले आणि शेंगदाणे तळून घेऊयात. नेहमी पोहे बनवताना शेंगदाणे असे तळूनच टाकायचे, म्हणजे ते कांदे पोहे खाताना अतिशय चविष्ट लागतात. केव्हाही कांद्यामध्ये शेंगदाणे कधीच तळायचे नाहीत, असे सेपरेट तळून घ्यायचे, म्हणजे ते कडक आणि छान खरपूस असे तळून होतात. त्यामध्ये जर शेंगदाणे भाजले तर ते चांगले तळले जात नाही आणि खाताना मग कच्चे कच्चे लागतात. तर असे शेंगदाणे फुटेपर्यंत मी छान तळून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याच तेलामध्ये मोहरी टाकूयात. तर मोहरी छान फुटू द्यायची आहे. तेल कमी वाटत असेल तर तेल थोडंसं वाढवा आणि त्यामध्ये फोडणी करून घ्या. तर परफेक्ट असं हे तेल आहे. तर याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की मग याच्यामध्ये जिरे टाकायचे, कढीपत्ता, हिरवी मिरची टाकायची. तर मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता आपण जो कांदा घेतला आहे तोसुद्धा टाकून घेऊयात आणि छान हे परतून घेऊयात.
तर कांदा आपल्याला जास्त भाजूनही घ्यायचा नाही आहे आणि कच्चाही ठेवायचा नाही आहे. तर ही सुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे. कांदा जर सर्वच भाजून घेतला तर पोहे खूप ड्राय होतात आणि मग खाताना ते खूप सुके सुके लागतात आणि कडकही होतात, वातड बनतात. तर ही सुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे. या छोट्या छोट्या टिप्स आपण लक्षात ठेवले तर अतिशय मऊ लुसलुशीत असे आपले कांदे पोहे बनतात. तर हलकासा सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकायची आहे आणि हळदीचा कलर छान असा पोह्यांना येण्यासाठी याच्यामध्ये आपण थोडासा लिंबू टाकून घेणार आहे. म्हणजे व्यवस्थित असा रंग राहतो, एकदम फिकट फिकट असे कांदे पोहे दिसत नाही, छान रंग येतो पोह्यांना. तर ही सुद्धा एक टिप्स आहे, तुम्ही लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने केव्हा तुम्ही पोहे बनवले नसेल तर या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी 2-3 थेंब लिंबाच्या रसचे टाकून घेतलेत. आता हे परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करूया. तर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि पोहे आता मोकळे करून घ्यायचे आहे. पोहे असे मोकळे करून घेतले की कढईमध्ये व्यवस्थित ते मिक्स करता येतात आणि सुटसुटीतही बनतात. तर तुम्हाला आता इथे समजत असेल आपण पोहे मोकळे करताना हे खूप ड्राय वाटत असेल तर कढईमध्ये टाकण्याच्या अगोदर इथेच तुम्ही पाण्याचा थोडासा शिंतोडा देऊन घ्यायचा आणि मग पोहे कढईमध्ये टाकायचे, म्हणजे पोहे छान मऊ असे बनतील. तर आता आपण हे पोहे सर्व मोकळे करून घेतलेत. आता कढईमध्ये टाकून घेऊयात. त्यासाठीच मी सांगितलं की तुम्हाला पोहे चांगले परफेक्ट असे मऊ भिजायला हवेत. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया शेंगदाणे. तर शेंगदाणे खूप जबरदस्त छान भाजलेले आहेत, हे पहा व्हिडिओमध्ये दिसतच आहे तुम्हाला. तर असे शेंगदाणे नेहमी भाजून घ्यायचे. आता आपण टाकूया थोडीशी साखर टाकून घेतली आहे, म्हणजे पोह्यांची चव आणखीनच डबल होते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे मी थोडे शेंगदाणे टाकलेत आणि नंतर थोडे टाकून घेणार आहे वरून. पोहे हलवून घेताना काय करायचं, पोहे नेहमी साईडने हलवायचे. उलतन किंवा जे झाऱ्या काही तुम्ही वापरत असाल ते साईडने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अधूनमधून असं झाऱ्या फिरवायचा नाही, मग ते पोहे तुटले जातात. त्यामुळे कडेने कडेने हे मिक्स करायचं. तर पोह्यांना छान हळद लागेपर्यंत, एकसारखे पोहे दिसेपर्यंत हे आपल्याला मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात चांगले हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता आपण याच्यावरती टाकून घेऊयात भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता परत एकदा आपण हे मिक्स करूया आणि याच्यावरती 1-2 मिनटासाठी झाकण ठेवायचे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची, आणखीनच पोहे मऊ होतील. तर व्यवस्थित कोथिंबीर आपण इथे मिक्स करून घेतली आहे. पोहे अतिशय जबरदस्त दिसत आहेत. तर हे पहा व्यवस्थित ते असे मोकळे सुटसुटीत बनलेले आहेत.
झाकण ठेवूयात आणि 1-2 मिनिटभर याला वाफ काढायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही झाकण ठेवून, मग ते खालून कडक होतात पोहे. त्यामुळे 2 मिनिटानंतर लगेच हे पोहे मिक्स करून घ्यायचे. तर तुम्हाला वाफ दिसत असेल, अतिशय मऊ असे हे पोहे तयार झालेले आहेत आणि मोकळे सुटसुटीत आहे. तर मऊसूद असे हे पोहे जर तुम्हाला बनवायचे असतील तर नक्की अशा पद्धतीने करून पहा, 100% तुम्हाला रिझल्ट मिळणार. तर तुम्ही पाहिलंच आहे किती छान पोहे बनलेले आहेत, कडक झाले नाही आहे किंवा वातड नाही आहे, मऊ लुसलुशीत एकदम असे हे पोहे मऊसूद तयार आहेत. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला साधे सोपे पोहे, कांदे पोहे आवडत असतील असेच तर असे खाऊ शकतात किंवा याच्यावरती थोडीशी बारीक शेव टाकायची, कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायचा, लिंबू पिळायचा आणि मस्त याच्यावरती गरमागरम चहासोबत ताव मारायचा. आहा, काय फक्कड नाश्ता होईल सकाळचा. अशा पद्धतीने नक्की एकदा करून पहा. तर आमच्या घरामध्ये तर कांदे पोहे म्हटलं की सगळं हे असंच हवं असतं. तर सर्वांनाच खूप कांदे पोहे आवडतात, विशेष करून माझ्या मिस्टरांना कांदे पोहे भरपूर आवडतात. तर बनवायला खूप साधी सोपी ही रेसिपी आहे आणि तेवढीच किचकट आहे, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत म्हणजे पोहे चांगले बनले जातात. तर अशा पद्धतीने करा आणि कसे झाले होते ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच झटपट आणि अतिशय महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक केलं की तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तुम्हाला नारळाचे लाडू आणि नारळाची बर्फी पाहिजे असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा किंवा ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिलं तरी तुम्हाला त्या रेसिपी मिळून जातील. तर अशाच भन्नाट रेसिपीसोबत आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि तुमच्या छान छान कमेंट आमच्याशी शेअर करत जावा. Bye bye.